नमस्कार मित्रांनो, मी Amol Sonawane, Mr Sonawane's Goat Farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलोय निर्मिती गोट फार्म यांना भेट देण्यासाठी. तर आपण बघूया त्यांनी त्यांच्या जे शेळी पालनाचं नियोजन आहे ते कसं केलंय. व्हिडिओ थोडीशी मोठी होणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सारी माहिती भेटणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव आणि आपल्या गोट फार्मचा पत्ता जरा प्रेक्षकांना सांगा.
माझं नाव ऋषिकेश चंदू कासव, राहणार अहिरखेडे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आणि जे आपलं फार्म आहे निर्मिती गोट फार्म, हे दुगाव रस्त्याला आहे, दुगाव अहिरखेडे रस्त्याला निर्मिती गोट फार्म म्हणून. आणि ते गुगलला पण लोकेशन आहे त्याचं, हो अपलोड केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही गुगलला पण लोकेशन करून ठेवलंय.
हो.
सर, आमचा असा प्रश्न आहे की तुम्ही हे जे गोट फार्म चालू करायचं होतं, तर तुमची जी काही संकल्पना आहे ती तुम्ही कशी मांडली आणि कशा पद्धतीने सुरुवात केली?
सर, म्हणजे आमचं गोट फार्म करण्याचा हा दृष्टिकोन मुळीच पहिले नव्हता, परंतु काय झालं की लॉकडाऊन झाला त्यावेळेस मग आम्ही एक काहीतरी शेड वगैरे बनवायचं आणि त्यावेळेस थोडीशी परिस्थिती किंवा मग जे आपल्याकडे साहित्य उपलब्ध होतं त्यानुसार आम्ही सिमेंट पोल वगैरे आणले.
अच्छा, बरोबर बरोबर. अच्छा,
आणि तुम्ही बघू शकता बाजूला शेड आहे, तर तो शेड आम्ही कौलाचा बनवला.
बरोबर.
म्हणजे तो शेड असं की नाही की गोट फार्मसाठीच बनवला असं मुळीच नव्हतं.
अच्छा, म्हणजे एक शेड बनवायचं म्हणून तुम्ही बनवलं.
शेड बनवायचं म्हणून आम्ही बनवला. लॉकडाऊन मध्ये घरी असल्यामुळे त्याला आजूबाजूने जाळी वगैरे मारली.
आणि हा तुम्ही जो शेड आहे तो बनवून घेतला की काय केलं नेमकं?
नाही, स्वतः मी वैयक्तिक, मी आणि माझे वडील दोघांनी स्वतः काम करून स्वतः बनवलेलं आहे.
अच्छा अच्छा,
तर असं काही नाही की कारागिराकडून बनवलं असं काही नाही. त्याच्यात झाल्या चुकाही झाल्या, पण मग ते व्यवस्थित झालं.
व्यवस्थित झालंय. बरोबर. आणि मग
आणि पहिले म्हणजे काय झालं की आम्ही हा शेड बनवल्यानंतर लॉकडाऊन नंतर तर प्रथम आम्ही त्याच्यात गावठी कोंबड्या टाकल्या होत्या.
बरोबर,
तर गावठी कोंबड्यांचं म्हणजे आम्ही चालवले, पण मग लॉकडाऊनमुळं ते काही व्यवस्थित झालं नाही.
त्यानंतर मग तुम्ही शेळ्यांचं म्हणजे घेण्यासाठी किंवा अभ्यास वगैरे कसा केला?
हो, मग लॉकडाऊनमध्ये याचं कोंबड्यांचं काय मला आवडलं नाही, प्रॉफिट झाला नाही तसा मनापासून.
बरोबर. म्हणजे न आवडण्याचं कारण काय म्हणता येईल बरं?
न आवडण्याचं कारण म्हणजे शेड त्या पद्धतीचा नाही, त्यांना नियोजन तसं नाही जे पाहिजे.
बरोबर
काय झालं का फीड वगैरे सर्व व्यवस्थित पाहिजे, तसं आपल्याकडनं ते मॅनेज होत नव्हतं आणि क्वांटिटी कमी असल्यामुळे पाहिजे तेवढा प्रॉफिट नाही. जर आपण गुंतवणूक कमी करतोय आणि प्रॉफिट खूप पाहिजे तर त्यासाठी तसा खर्च नव्हता माझा.
बरोबर बरोबर.
त्यामुळे मग मी विचार केला की नको बाबा आपल्याला हे काय करायचं नाही. एक बॅच काढली ते कोरोनामध्येच आणि सर्व काही झालं का पहिले प्रथम कोंबड्यांवरच येतं.
कोंबड्यांवरच येऊन लागते. <chuckles>
त्यामुळे तसंही माझ्याबद्दल झालं. म्हणजे ज्यावेळेस माझी बॅच द्यायला आली त्यावेळेसच ते कोंबड्यांचं ते प्रकरण घडलं.
बरोबर
मग कोंबड्यांना कोणी विचारत नव्हतं आणि मकाचा भाव इतका आहे का आज 25 रुपये किलो प्रमाणे, तर त्यांना एवढं खायला आपल्याला पुरत नाही.
बरोबर.
म्हणून मग मी विचार केला की नको बाबा हे.
मग आता अच्छा, मग आता कोंबड्यांवरून तुम्हाला शेळ्यांवरती जाण्याचं कसं म्हणजे काय कुठून आयडिया भेटली?
म्हणजे आमचे मामा आहे, त्यांच्याकडे ऑलरेडी त्यांचाही शेड आहे सोमठान देशला, माऊली गोट फार्म म्हणून.
अच्छा,
तर त्यांनी पहिले शेळ्या केल्या, त्यांनी काठेवाडी केल्या, काही कोटा केल्या.
2-3 प्रकारच्या त्यांच्या शेळ्या होत्या. मग त्यांचं एक बघून,
म्हणजे त्यांचा गायडन्स तुम्हाला भेटला जवळपास.
हो, म्हणजे जवळपास पूर्ण गायडन्स त्यांचाच होता आपल्याला.
बरोबर.
मग त्यांनी सांगितलं की कर बाबा तू ये. म्हटलं मग करायचं तर भांडवल इतकं नाही की 15,000 20,000 रुपयाची शेळी आणणं, एवढं भांडवलही त्यावेळेस नव्हतं.
बरोबर.
मग त्यांनी त्यांचं म्हणणं झालं की तुम्ही छोट्यापासून चालू करा बा, तुम्हाला कळेल.
अच्छा, हां.
आता आम्हाला म्हणजे अनुभव काहीच नाही, म्हणजे पिढी जात आमचा तो व्यवसाय नाही किंवा आम्हाला शेळी म्हणजे हा काय प्रकार हा अजिबात माहित नाही, शेळीची माहितीच नाही.
नाहीच आहे. बरोबर. बरोबर.
मग त्यांनी आम्ही छोट्या छोट्या पाठी आणल्या, एक 15 पाठी आम्ही त्यावेळेस त्यांच्याकडून.
जात कोणती निवडली सर तुम्ही?
जात म्हणजे कोटा होती, काही काठीवाडी होत्या, काही usmanabadi होत्या.
म्हणजे तुम्ही त्यांच्या गायडन्स मधून तुम्ही आणल्या बा.
हो, काय झालं की समजा दुसरीकडून शेळी आणायची ते आपल्याला माहित नाही, तर ते माहित नसल्यामुळं आपण त्यांचाच रेफर घेतला.
हां, बरोबर. सर, मग आपण आपल्या शेडचं जे तुम्ही बांधकाम केलेलं आहे आणि जे संपूर्ण नियोजन तुम्ही केलंय, कंपार्टमेंट केले, ते जरा आपण बघूया.
या तुम्हाला मी सर्वप्रथम शेड दाखवतो. हे आमचं एकदम साध्या पद्धतीचं बनवलेलं शेड आहे आणि याचा एक फायदा आम्हाला असा झाला, या सर इकडं हे बघा सर, हे साध्या पद्धतीचं एकदम शेड आहे, का याला कुठल्याही प्रकारचं आम्ही स्ट्रक्चरवर वापरलेलं नाहीये किंवा अँगल लोखंड काहीच वापरले नाही, पूर्ण बांबू वल्ल्यामध्ये काम केलेलं आहे.
हो. बरोबर.
बरं, ज्यावेळेस शेळीला वाटेल सावलीची गरज आहे त्यावेळेस आम्ही एक शेडनेट साध्या प्रकारचं ते शेडनेट आम्ही वरती लावलंय आणि त्या शेडनेटमध्ये त्यांना वाटतंय आता या प्रकारे त्या बसलेल्या आहे, सावलीला वाटलं तर सावलीला बसतील, म्हणजे त्यांना जर काही खायचं राहिलं तर गावानी ते जाऊन खातील.
शेडनेट बांधलंय. हो.
या आतमधून तुम्हाला शेड दाखवतो. हे आता आमचा नवीन लॉट आहे हा पूर्ण, तिचा आपला हा आतमधून आहे आणि आम्ही याला कुठल्याही प्रकारचा कोबा केलेला नाही किंवा काहीच नाही. कोबा न करण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, का ते जे आता त्यांची लघवी वगैरे होणार आहे, हे बघा आता हे पूर्ण सुकलेलं आहे, आणि हा दिवसभरात शेड पूर्ण कोरडा होऊन जाणार.
बरोबर. हो.
कोबा जर केला तर काय होईल की हे ओलाच राहील आणि त्यांनी जो बॅक्टेरिया आहे तो आणि हे बकरं चाटतील, तर ते जर चाटला तर त्यांना इन्फेक्शन होऊ शकतं.
हो.
त्या अर्थाने आम्ही हे काय कोबा केलाच नाही आणि याला पार्टिशन केलेले.
त्या हेतूने तुम्ही खाली कोबा करण्याचा प्रयत्न केलेला नाही.
आता हे जे दिसत आहेत इथं एक 10-15 शेळ्या आरामशीर एवढ्या याच्यात राहतात.
बरोबर.
आणि इकडं जो तुम्ही बघताय हा गेट आहे, हा अतिशय एकदम म्हणजे बारीक काम करून बनवलाय. म्हणजे ही आमची चुकी झाली होती की आम्ही सरळ गेट ठेवला पण ते सक्सेस नाही झाले. हे शिकत शिकत आम्ही अशा पद्धतीनं ते केलं.
सक्सेस नाही झालं.
आणि जाळी ठेवण्याचं न ठेवण्याचं कारण काय का त्यामध्ये ते पाय अटकून आमचं आताच म्हणजे मागे एक बकरू आहे तर त्याचं आहे ना त्या जाळीच्या याच्यामध्ये पाय अटकून आहे ना त्याचा पाय मोडला होता.
पाय अडकून. बरोबर. मोडला होता.
त्यामुळं मग शक्यतो गेट हे लोखंडाचेच पाहिजे, जाळीचे नकोय.
बरोबर.
संपूर्ण हे जे आता फिरताय हे रात्रीचे या कंपार्टमेंटमध्ये राहतील आणि शेळ्या इथे आणि बाकीच्या अजून तिकडे येतात.
हो.
चला तुम्हाला मी
हा सर, आमचा एक प्रश्न असा होता की हे जे तुम्ही शेड बांधलंय याला संपूर्ण खर्च किती आला, याबाबत जरा आम्हाला थोडी आयडिया द्या.
हो बोला. याबाबत म्हणजे खर्च म्हणजे ना सर, हे बघा आम्ही 3000 रुपयाचे सिमेंट पोल आणले होते.
ओके.
आणि हा पाईप आमचा घरचाच होता, हे लाकडेही आमचे घरचेच होते, त्यामुळे याला कुठल्याही प्रकारचा असा खर्च वगैरे आम्ही काहीच केलेला नाही.
हो. आणि हे कौलं कुठून अवेलेबल केले तुम्ही?
आणि नाही, कौलं म्हणजे आमचं जुनं घर होतं, त्या जुन्या घराचेच आम्ही नवीन घर बांधल्यामुळे ते जुन्या घराचे कौलं पडून होते, तर ते त्याचा उपयोग काय करायचा, ते फुटून.
हो.
आणि आता काय झालं की कौलं उपयोग नाही राहिला. पण या कौलांचा आम्हाला असा फायदा झाला का उन्हाळ्यामध्ये इतकं व्हेंटिलेशन राहतं का पत्र्यामध्ये ना बहुतेक लोक आहे का त्यांची पत्र्यामध्ये शेड आम्ही बघितले किंवा मी व्हिजिट करतो बाहेर शेडला, काय होतं टेम्परेचर खूप वाढून जायचं आणि हीट जास्त झाली की पाहिजे तशी ग्रोथ होत नव्हती.
बरोबर. बरोबर.
पण याच्यामध्ये इतकं म्हणजे हो एकदम एअर कंडिशनर, म्हणजे पूर्ण असं म्हणा की इकडून हवा येणार, पूर्ण शेड मोकळं आहे आणि वरती कौलं तापत नाही.
म्हणजे एकदम असं हवा खेळती राहिल्यासारखं आहे. बरोबर. बरोबर.
तर शेड आपण करताना एक तर सिमेंट पत्रे, आता कौलं ठीक आहे, कौलं कसं आहे एक लयास गेलेली गोष्ट आहे आता, पण लोखंडी पत्रा जर वापरला तर ते टेम्परेचर खूप हीट होतं आणि ते शेळ्यांना मॅच होत नाही आणि त्यामुळं बहुतेक शेड हे बंद झालेली.
बरोबर. असता नसता ते, हा टेम्परेचर खूप होतं. बरोबर.
हे बघा, या शेडमध्ये ना आम्ही तीन प्रकारचे कंपार्टमेंट केलेले, एक बकरांसाठी, एक लहान शेळ्यांसाठी आणि एक जाणलेल्या शेळ्यांसाठी.
ओके ओके.
ही आमची पाण्याची व्यवस्था आहे आणि हिथून काय केलंय आम्ही पूर्ण नळाची सिस्टम केलेली.
बरोबर.
म्हणजे इथं आता समजा आपण
हा, म्हणजे जर त्यांना स्वतःला प्यायचं असेल तर त्या त्या बाजूने येतील आणि ह्या ठिकाणी पाणी पिऊन परत जातील.
पाणी भरून ठेवू शकतो. हो, त्या त्यांचे त्यांचेच पाणी पितील. आणि ह्या टाकीमध्ये, ही आमची 1500 लिटरची टाकी आहे, यामध्ये आम्ही काय करतो की ज्यावेळेस भरतो महिन्यातून एक दोन वेळेस आम्हाला ती साफही करावी लागते आणि भरल्यानंतर त्याच्यात ब्लिचिंग पावडर हे आम्ही टाकतोच, कारण की आम्हाला जसा अनुभव आलाय की पाणी बदल झाला की आमच्या शेळ्यांना लगेच सर्दी होते, त्यामुळे आम्ही ती ब्लिचिंग पावडर कंपल्सरी.
हो. हा, सर्दी होती. बरोबर.
आणि इथून पूर्ण नळ आहे, म्हणजे पाणी कुठेही बनवून ठेवायची काहीच गरज पडत नाही आम्हाला.
म्हणजे ताजं पाणी भेटल्यासारखं होतंय त्यांना.
हो हो. आणि आम्ही समजा झालं तर दिवसातून 2-3 वेळेस भरतोय. तर आता बघा, हा आमचा शेळ्यांना फिरण्यासाठी हा मोकळा स्पेस आहे.
हा, या बाजूला बघितलं आपण, ह्या ठिकाणी आपण एंट्री मारली होती आपल्या फार्ममध्ये. तर या ठिकाणी यांनी शेळ्यांसाठी गव्हाण तयार करून ठेवली आहे. या बाजूला त्यांनी एक पाण्याचं जवळपास काही साठा करून ठेवलेला आहे. या बाजूला त्यांनी शेड बांधलेला आहे आणि आता पुढचे जे कंपार्टमेंट आहे ते सर आपल्याला दाखवत आहे.
आता हे जे कंपार्टमेंट आहे आम्ही हे भाकड शेळ्यांसाठी राखीव ठेवलेलं आहे, परंतु आता सर्व शेळ्या आमच्या जनलेल्या आहे, त्यामुळे इकडे काही कोणी दोन्ही गेट आपण एकत्र मोकळे करू शकतो, त्यामुळे काही अडचण नाही.
बरोबर.
आता हे जे आहे आम्ही ते तुम्हाला जी पाण्याची सिस्टम दाखवली होती तिथूनच ह्या शेळ्यांसाठी पाणी पिण्यासाठी,
म्हणजे इथं पण सोय काढून ठेवली तुम्ही पाणी.
हो, म्हणजे त्यांना पाणी पाहिजे तर ते इकडे येऊन पण पिऊ शकता, हे गेट मोकळे राहतात.
बरोबर. म्हणजे त्या शेळ्यांसाठी त्या बाजूला पाण्याची सिस्टीम आणि तिकडूनच एक पाईप आणून तुम्ही या ठिकाणी केलंय या शेळ्यांसाठी.
हो, या शेळ्यांसाठी या पाणी. हो, आणि आपण जो शेड बघितला त्याला समोरून एक गेट आहे आणि पाठीमागून पण एक गेट आहे.
हो.
आता हे बघा, हा एक गेट आहे, याच्यामध्ये तुम्ही तिकडं दाखवा सर, त्या ज्या शेळ्या आहे त्या आता पूर्ण म्हणजे एक महिन्याभरात त्या जणतील अशा हिशोबाच्या आहे.
हो. अच्छा, म्हणजे सर्व आता डिलिव्हरी.
गाभण शेळ्या आहेत त्या पूर्ण.
हो, बरोबर.
तर त्या गाभण शेळ्या ह्या इथल्या एवढ्या जागेत बसून जातात.
म्हणजे तो कप्पा त्या दरवाजाने आणि हा कप्पा ह्या दरवाजाने
हो, हा कप्पा या दरवाजाने. आणि बकरं जर समजा तुम्ही या सर 2 मिनिटं, इथून पण एक दरवाजा आहे, म्हणजे बकरा तिकडून पण जर समजा या शेळ्या जाणल्या तर यांना इकडून पण आपण टाकू शकतो. का होतं की सर्व शेळ्या जर एकत्र झाल्या तर एकमेकींना मारतात आणि त्यामुळं आता या शेळ्या सर्व गाभण आहे, या आपण काय म्हणतो एक गावठी भाषेत म्हणायचं ठरलं तर गाभडून जातात आणि तसं प्रकार होतात.
टाकू शकतो. बरोबर, मारता. बरोबर बरोबर, लवकर डिलिव्हरी होण्याची शक्यता.
म्हणून आम्ही ज्या गाभण शेळ्या आहे त्या लगेच बाजूला केलेल्या आहे आणि या सर्व जनलेल्या शेळ्या आहे आणि ती त्यांची पिल्लं आहेत.
सर, आता हे ह्या गेट समोर हा जे माल तुम्ही टाकून ठेवलेला आहे हा, तर याचं कारण काय?
हो सर, म्हणजे ज्यावेळेस इथं आहे ना पाणी ज्यावेळेस राहतं पूर्ण, तर त्यावेळेस काय करतात की हे ओलं असतं आणि शेळी अशी का ओल्या जागी उभंही राहणार नाही आणि बसणारही नाही.
हा, बरोबर,
त्यासाठी आम्ही काय केलंय, हा जो स्पेस आहे इथं थोडं मुरुम दगड टाकून हे जाण्या येण्यासाठी थोडं व्यवस्थित केलंय.
उंच केलाय.
परंतु तुम्ही जर बघशाल इथं विटा आहे, तर त्या काय करतात, ज्यावेळेस जेव्हा पाऊस असायचा त्यावेळेस सर्व शेळ्या ना या एवढ्याच ठिकाणी उभ्या असायच्या, म्हणजे त्यांना पाय भरायची गरज नाही.
हो, गरज नाहीये.
आणि त्या इथं असल्यामुळं आणि त्यांचा जो आपण शेळ्या बाहेर नेणार नाही तर त्यांचा जो खाली वर चालण्याचा असा जो व्यायाम आहे तो सर्व इथं होतो.
हा, इथं होतोय. बरोबर
आणि हा एक कप्पा आहे, तर हा जो गेट आहे आम्ही हा सर्व म्हणजे तिथून काम करत आलोय आणि हा सक्सेसचा गेट आहे.
बरोबर. अच्छा, <laughs>
म्हणजे आम्ही अँगल वगैरे बारीक वापरून कसं करता येईल, मग शेवटी आम्ही याची शिकत शिकत आलो आणि हा गेट फायनल झाला.
म्हणजे तिकडून शिकत शिकत आले आणि इथं. हो, बरोबर. मग आता ह्या ज्या कंपार्टमेंटमध्ये आलो, ह्या कंपार्टमेंटमध्ये सगळ्या तुमच्या हो, गाभण शेळ्या आहेत.
गाभण शेळ्या.
बरोबर.
आता हे बघा, ही जी शेळी बघू शकता तुम्ही, यांना प्रत्येकीला नंबर पण आहे, यांचं रेकॉर्ड पण आहे.
हो, म्हणजे तुम्ही लेबल बिल्ले वगैरे लावलेत ना?
हो, बिल्ले या सर्व गाभण शेळ्या आहे आणि तो बघा ते इझिली खेळतात त्याच्यावरती. तो जो हो हो
हा, म्हणजे तो चोपाळा तुम्ही बांधून ठेवलाय तो. आणि सर ते हे जे समोर तुम्ही स्ट्रक्चर बांधलंय याचं जरा सर्व प्रेक्षकांना जरा माहिती द्या.
हो, हे बघा सर, याचा एक फायदा आहे किंवा हे आम्ही स्वतः बनवलेलं आहे. आता ही शेळी ज्यावेळेस पहिल्यांदा आपल्याला गाभण करायची असते त्यावेळेस या शेळ्या उभ्या राहत नाही, ज्यावेळेस त्या माझावरती येतात त्यावेळेस त्या उभ्या राहत नाही, त्या जो पैदाशीचा बोकड असतो त्याच्याजवळ त्या थांबत नाही, त्यांना असं म्हणा की याची काही माहितीच नसते.
बरोबर, उभे राहत नाही. बरोबर
मग त्यासाठी ते आल्यानंतर ब्रीडिंग करण्यासाठी तो बोकड येईल, समजा आपण बांधलं तर आपल्याला लगेच कळतं की ही शेळी लागली आहे की नाही आहे, म्हणजे आपण त्याची डेट वगैरे हो शुअरिटी होऊन जाते आणि इथून इकडे तिकडे जात नाही, असं याचाही हे फायदा आहे.
की नाही, आपल्या म्हणजे आपली शुअरिटी होऊन जाते.
आणि हा स्वतः बनवून घेतलेला आहे, हा आतमध्ये 2 फूट आहे, म्हणजे तुम्ही ओढलं काही झालं तर काहीच करू शकत नाही ती शेळी.
बरोबर. सर, तुम्ही या शेळ्यांमध्ये कुठल्या कुठल्या जातीच्या शेळ्या आणलेल्या आहेत?
यामध्ये आता आहे ना काही usmanabadi आहे, काही सोजत क्रॉस आहे. आता जी आपण बघितली ती तिकडे बघा ती येते पळते, हा ही सोजत मध्ये, पण ही क्रॉस आहे.
अच्छा, हो, ही. अच्छा,
आणि आता हा जो ब्रीडर आहे आपल्याकडं, याचा आजोबा आपल्याकडे होता, याचा वडील पण आपल्याकडे आहे आणि त्याचा हा राहिलेला आहे.
हा, हो.
म्हणजे आता साधारणपणे याचं वय एक 6 ते 7 महिने.
6 ते 7 महिन्यामध्ये एवढा होणं म्हणजे जरा.
हो नाही, म्हणजे याला आहे ना आता सोडलेला आहे यांच्यामध्ये, कारण काय की हा एकटा खात नाही, त्याला सवय आहे ती सर्वांमध्ये खाण्याची, म्हणून आपण त्याला सोडलेला आहे.
बरोबर, सर्वांमध्ये खाणे
म्हणजे हा अजून ब्रिडिंगला चालू नाहीये.
नाही झालेलं.
आणि या बसलेले आहे ती एक आहे. परत हे बघ, ही जी आहे ना छोटी, ही बघा, ही usmanabadi मध्ये, हिचे कान बघता तुम्ही, आणि हिची हाईट एकदम छोटी, पण ही दिसायला हिचा जो स्ट्रक्चर बघसाल ना तुम्ही, ते बघा इथं असा एक वाघ जो म्हणतो आपण, तो वाघ तिला आहे.
हो हो, वाघ पण आहे.
आणि हिच्यापासून जी पैदास होणार आहे पुढे, तर ती मोठीच होणार आहे.
बरोबर. म्हणजे तुम्ही आता जे करताय ते सगळं क्रॉसमध्ये.
हो, क्रॉसमध्येच, आपलं प्युअरिटी मध्ये नाहीच आहे. कारण की काय माहिती का, मार्केटला जे पाहिजे ते तुम्ही ठेवताय.
हो,
आता हे बघा, ही जी आहे ही बीटल मधली,
ही पळती ती.
हो, पण ती क्रॉसमध्ये, प्युअर मध्ये नाहीच.
बरोबर.
एक असं म्हणा की 60-70% ती आहे. आता तुम्ही बघशाल ना तर ही काठेवाडमध्ये मोडल्या जाते. हिचे जे केस आहे बघा, हे बघा तुम्ही बघू शकता, एवढे केस आहे तिचे. एक हो, काठेवाडी,
म्हणजे काठेवाडी क्रॉस आहे. म्हणजे जवळपास तुम्ही जास्त करून क्रॉसमध्येच काम करताय.
हो, क्रॉसमध्ये. कारण काय माहिती का, आता समजा एखाद्या शेळीला दूध नसतं तर आपण त्या शेळीचं बकरू या शेळीला पाजू शकतो, कारण काठेवाडीमध्ये दुधाचं प्रमाण फार आहे.
बरोबर, खूप आहे. बरोबर.
ही जी आहे ही सोजतमध्ये, परंतु हिचा जो आहे हिला शिंग आहे, ही सोजतच आहे, पण हिला शिंग आल्यामुळं तिला बहुतेक लोक सोजत म्हणणार नाही.
हो, बरोबर.
पण माझ्याकडे जी आहे ती सोजतचीच आहे, म्हणजे हिचा आई पण सोजत, बाप पण सोजत, आणि ही पण प्युअर मध्ये.
हा, म्हणजे आपण सोजतमध्ये बघतो की शिंगावाले आणि बिना शिंगाचे असे दोन व्हरायटी, पण लोकांमध्ये जे काही आहे ग्रह की
हो, तो ज्याला शिंग नाही त्याला सोजत असं काही नाही, सोजत मध्ये बी शिंग असतातच.
असतात. बरोबर.
आता हे बघा, आता तुम्ही जर बघशाल तर यांना आम्ही नंबर दिलेले.
हा, हे नंबर तुम्ही दाखवताय,
हो, आता हा हिचा 22 नंबर आहे. म्हणजे जर समजा आता प्रत्येक शेळी एवढ्या लक्षात ठेवणं सोपं नाहीये, पण मग आता जर समजा तुम्ही म्हणशाल की 22 नंबरची शेळी, हिचा इतिहास काय आहे, ही कधीची, हिची डेट ऑफ बर्थ पण आहे आपल्याकडे, मग ही किती महिने, हो
सोपं नाहीये. बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही जे रजिस्टरमध्ये दाखवलं तर त्या रजिस्टरमध्ये सगळ्या नोंदी तुम्ही करून ठेवल्यात.
हो, ही जर तुम्ही बघशाल तर ही पिळ्याच्या शिंगामध्ये येते, म्हणजे ही कोटामध्ये येते.
बरोबर.
हिचे जे शिंग आहे हे जेव्हा असे पिळदार येतात त्यावेळेस ही कोटामध्ये मोडल्या जाते. ही कोटा आहे, हे बघा, ही usmanabadi, ही प्युअर मध्ये, हिची पूर्ण तुम्ही बघशाल कुठेही तिचा वाईट काहीच नाही. गावठीमध्ये म्हणजे प्युअर गावठी पण म्हणता येणार नाही.
हा, म्हणजे क्रॉस पण गावठीच.
हो, ही पूर्ण क्रॉस ब्रीड आहे, पण हिचा आम्हाला रिझल्ट असा आलाय की हिचे पहिले ज्यावेळेस पहिल्यांदा ही जनली त्यावेळेस तिला 2 बोकडे झाले, आणि आत्ता जनली तिला 2 देण्याचं प्रमाण 100%.
बरोबर, 100%.
आता तिचे बच्चे जर बघायचे असेल तर तुम्ही ते बघा, ते व्हाईट जो बच्चा आहे पाणी पिताय बघा, ती एक आणि तो तिकडे एक, म्हणजे एक पाट आणि एक बोकड, असे दोन्ही दिलेले.
बरोबर.
आता ही एक माझ्या क्रॉस ब्रीड आहे, नाव नाहीये, ही कशी आली काय आली हिची माहिती नाही, पण ही जशी आली ना एक, तेव्हा ती इकडे एक आहे 2, आणि ती बघा ती बसलेली 3, आम्ही यांना व्हाईट टिपक्याच्या म्हणूनच ओळखले जाते, यांना अशी काय आमची ओळख नाहीये स्पेसिफाय.
हो, हा, हा, ओळख अशी स्पेशल दिली नाही तुम्ही.
पण यांचा जो रिझल्ट आहे का ह्या दुधाला आहे ना काठेवाडीपेक्षा चांगले.
चांगले आहेत,
हो, याची जर समजा आम्ही ना 2-2 बकरं पाजायची क्षमता आहे.
कॅपॅसिटी आहे.
हो, हे आम्ही स्वतः बनवून घेतलेल्या गावानी, म्हणजे हे आम्ही कोणाकडून कारागिराकडून किंवा कोणाकडून बनवल्या असं काहीच नाही.
अच्छा
तर ही गव्हाणे, या गव्हाणीचे तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. हे आम्ही अशा पद्धतीचे बनवले, हे 4 वेळेस कट करून बनवलेले, पहिले इतकं हो शिकत शिकत बनवलेले आहे.
अच्छा, म्हणजे शिकत शिकत बनवल्यासारखं झालंय.
आता प्रत्येक गव्हाण ही शिकत शिकत बनलेली.
हो,
काय होतं, ती ज्यावेळेस खाते तिला हे गज लागणार नाही आणि त्यांना हा पेस पूर्ण मोकळा राहणार आहे.
खाण्यासाठी.
हो, म्हणजे ते एकमेकींना मारणार नाही, त्यासाठी आपण हे गव्हाण केलेली, हे कंपार्टमेंट केलेलं आहे. म्हणजे कसं माहिती आहे का, ते जेव्हा वेस्टेज आहे ते पूर्ण एक साईड असं
हा, म्हणजे डायरेक्ट एका बाजूला काढून घेता येते तुम्हाला,
हो डायरेक्ट, म्हणजे गव्हाण आपल्याला पूर्णपणे साफ करून.
साफ करता येते.
आणि या गव्हाणीचं एक महत्व म्हणजे काय माहिती आहे का, ही गव्हाण तुम्ही पाण्याने सुद्धा धुवू शकता.
मग तुम्ही जो प्लास्टिकचा वापर केलाय तो म्हणजे एकदम विचार करूनच केलाय पूर्ण.
जे आपले ड्रम असतात 200 लिटर, हो हो 200 लिटरचा ड्रम आहे ना, तो आम्ही पूर्ण संपूर्ण कापलाय आणि तो अर्धा नाही केला, त्याची पूर्ण जी प्लास्टिकची शीट बनवली आहे, 72 इंचाची पूर्ण शीट होते.
हो, बरोबर, ओके,
72 इंचाची शीट झाल्यानंतर ही पूर्ण गव्हाण 72 इंचाची.
बरोबर,
म्हणजे तुम्ही बघू शकता की यात असं वाटतच नाही की आपण जो 200 लिटरचा ड्रम आहे तो वापरलाय, त्याच्यात कुठेही कट वगैरे तसं दिसत नाही.
हो,
आम्ही त्याची पूर्ण शीट काढून घेतली आणि ती शीट याच्यामध्ये टाकली.
ओके.
आणि हे बघा, ही एक छोटी गव्हाण आहे, ही गव्हाण आहे ना लहान पिल्लांसाठी.
आणि सर ह्या ज्या गव्हाणी आहे यांची जमिनीपासूनची हाईट किती ठेवली, एक शब्दावर सांगा आम्हाला.
ही जी हाईट आहे ना ही आता समजा 1 फुटाच्या आसपास येते.
ओके,
परंतु हे काय माहिती का, आम्ही ना त्या बकरांच्या एजनुसार जर समजा आता लहान असेल, महिना 2 महिन्याचे असेल, तर आम्ही इथून 2 इंच खाली जमिनीत घालून देतो.
हा,
म्हणजे जर समजा कोणी लोटलं तर एखादं जे बकरू आहे ते याच्या खाली असं दाबायला नको.
दाबायला नको. बरोबर बरोबर.
आता हा आपला जो आहे बुलेट 4G smart Napier,
अच्छा,
म्हणजे हा आम्ही जेव्हा घेतला लावला तर याची साधारणपणे 15 ते 16 फूट हाईट गेली होती. या घराची जी हाईट आहे इथपर्यंत हा गवत गेलं होतं. तर त्याचे आपण कांडे भरपूर लोकांना दिलेले, तर त्यांना रिझल्ट पण तसा आलाय. आता ही पूर्ण कापणी केलेलं आहे. आता हा कापणीनंतर एक महिन्याचा हा घास आहे.
झालाय.
हा जो आहे हा तुती.
हो,
आता काय होतं माहिती का, ही तुतीचं जे प्रमाण आहे आता आमच्याकडे 42 ते 45च झाडं होते. आम्ही डायरेक्ट झाडं आणले होते नर्सरीमधून, एक 70 रुपये प्रमाणे आम्ही झाडं आणलं होतं. आता याची दोनदा कापणी झालेली, हे बघू शकता तुम्ही, त्याचं झाड इतकं झालंय, दोनदा काटणी झाली. परंतु काय माहिती का, ही जास्त क्वांटिटीत आहे ना पाहिजे, त्यामुळे आम्ही फक्त जे आपले लहान बकरं आहे त्यांनाच देतो, कारण जास्त शेळ्यांना जर द्यायला गेलं तर ते एकाच दिवसात पूर्ण संपून जाईल.
संपून जाईल. बरोबर
हा जो हरभरा येतो त्याचा हा भूस आहे आणि हा आपण फक्त बोकड किंवा शेळ्यांना फार कमी प्रमाणात देतो, पण जे लहान बकरं आहे त्यांच्यासाठी हा स्टोअर करून ठेवलेला आहे.
बरोबर.
आणि जो दुसरा आहे तो मुरगाच देतो.
तर या मुरघासाच्या बॅगी या आपण मकापासून बनवलेला मुरघास आहे. हे बघा, आता ही आम्ही 1 टनाची बॅग आहे. यामध्ये आम्ही काय केलेलं आहे माहिती आहे का, याच्यात कोरडा चारा टाकलेला आहे. मकाचं जे भूस म्हणतो आपण, हे तुम्हाला दिसू शकतं, हे टाकलेलं.
अच्छा,
याने काय होतं, जे पाणी ते मकाचा कोरडा चारा शोषून घेतं, म्हणजे जे मध्ये मका त्याला लागत नाही.
हा,
मार्केटमध्ये या 3 टनाच्या, 4 टनाच्या, 5 टनाच्या ज्या बॅगी आल्या त्या आम्ही यूज करायचं सोयीस्कर झालं, परंतु त्याचा ड्रॉबॅक असा झाला, हे बघा तुम्ही, आता ही 2 ते 3 दिवसापूर्वी आम्ही बॅग खोलली, पण त्याच्यामध्ये ना हा जो चारा आहे हो पूर्ण खराब नेला.
त्यामुळे तुम्हाला ते सोयीस्कर झालंय. तो खराब निघाला.
याचं कारण काय माहिती आहे का, आणि याला मध्ये कागद नसल्यामुळे ते जे पाणी येतं वरती, आता बाष्पीभवन जर समजा झालं या मकातलं, जर बाष्पीभवन झालं तर या कागदाला लागणार आणि या कागदाचं पाणी त्याच्यातच जातं पुन्हा, तर त्यामुळे हा सडून गेलाय.
बरोबर.
तर आमच्या दृष्टिकोनातून
म्हणजे तुम्ही ह्या बॅगीसोबत त्याच्यासोबत इनर वापरला नाही, त्याच्यामुळे ती खराब झाली असं म्हणताय.
नाही, इनर ऍक्च्युली त्याच्यात सर इनर येतच नाही, ते तसं टाकायचं असतं.
अच्छा,
पण आमच्या हिशोबाने जे शेळी पालकाला कसं असतं, एक बॅग आहे आम्हाला ती महिना ते 1.5 महिना जाते. आणि आता हे खोललंय, याच्यात जर समजा एवढं जर वेस्टेज गेलं तर आमचा हा 8 ते 10 दिवसाचा चारा आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का त्या बॅगांपेक्षा ही बॅग तुम्हाला चांगली गेली.
हो, कधी शेळी पालकासाठी सोयीस्कर, कारण गाईवाल्यांना कसं आहे की यांना याच्यातून 4 ते 5 कॅरेट दररोजचे लागतात, त्यामुळे त्यांना ही बॅग लवकरात लवकर संपते महिन्याच्या आत.
बरोबर.
पण हीच 4 महिने जर आपण बॅग ठेवतोय त्याला हवा बंद होण्याचं कारण येत नाही, पिशवी येत नाही.
हा, तर ती खराब होऊन जाते. बरोबर. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की शेळी पालकांनी ह्यासारख्या आणि जेवढ्या कमी एक टनाच्या किंवा जेवढे शेळी तुमच्याकडे अवेलेबल.
हो, यासारख्याच बॅगी वापरल्या पाहिजे. नाही नाही, 1 टन 1.5 टन एवढ्याच आता ही 3 टनाची आणि ही 5 टनाची. हा आजोला प्लांट आहे, हा दूधवाढीसाठी खूप महत्वाचा आहे आणि याच्यात जर प्रोटीन्स सर्व काही भेटतं.
सर, याचं कल्चर तुम्हाला कुठून अवेलेबल झालं?
ज्यांच्याकडे गाई वगैरे तर त्यांनी आम्हाला याबद्दल सांगितलं होतं, पण याचं कल्चर जे आहे ते अवेलेबल होत नव्हतं. पण राजस्थानवरून आहे ना हे प्लांट इन्स्टॉल करायला माणसं बोलवले होते आम्ही. तर तो हो, हा जो प्लांट आहे हा आम्ही स्वतः बनवलेला आहे.
अच्छा, एवढा प्लॅन. हो,
हा प्लांट आहे ना राजस्थानवरून माणसं आली होती, त्यांनी आम्हाला 3500 रुपयामध्ये कल्चरसह बनवून दिला होता आणि 21 दिवस लागले होते याला पूर्ण यायला. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हा अशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. आणि याचे रिझल्ट इतके भयानक आले आम्हाला का तुम्ही विचारायचंच काही काम नाही. त्यामुळे आम्ही हा एक मध्ये आमचं पूर्ण होत नव्हतं, त्यामुळे आम्ही तिकडे पण तयार केला.
हा, तिकडे पण तयार केलाय. बरोबर, तो बघितला आपण तो आता.
हो हो
सर, मग आता शेळी पालनामध्ये हे जे आजोला आहे याचा रिझल्ट एकदम चांगले आहे असं म्हणता येईल ना?
हो हो, याचं फार महत्व आहे. हो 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 हो. आता आम्ही स्वतः वैयक्तिक घेतले तर मी सजेस्ट करेल की बहुतेक लोकांनी ज्यांना वाटेल किंवा शक्य होईल आपण याचं कल्चर पण देतो, इन्स्टॉल पण करून देतो.
हो. हा, म्हणजे जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही इन्स्टॉल करून देऊ शकता.
हो हो हो. आणि फार काही अवघड नाहीये आणि याला फक्त पाणी लागणार आहे.
हो,
आणि पाणी इतकं नाही की एकदा जर भरलं, एक असं म्हणा 200 लिटर पाणी लागेल, 200 लिटर पाण्यामध्ये तुम्ही महिना ते 2 महिन्यापर्यंत आरामशीर तुम्ही हे करू शकता, काहीच अडचण नाही त्याला.
करू शकता.
आम्ही स्वतः भरडा बनवतो, म्हणजे कसं आहे की बाहेर जाऊन चक्कीत वगैरे काहीच नाही, आम्ही स्वतः भरडा, ही मका आहे, मकाचा भरडा आणि अजूनही काही इंग्रेडियंट्स आपण ऍड करतो.
बरोबर. म्हणजे तुम्ही घरी एक छोटी गिरणी घेऊन ठेवली बाहेर?
हो, ही गिरणी घेऊन आम्ही कस्टमाइज केली. हे जे तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता ना, हे पूर्ण म्हणजे ही पिठाची चक्की होती, पण आम्ही याला ग्राइंडर सारखं बनवलंय थोडक्यात असं म्हणायचं.
हा.
तर शेळ्यांना जो भरडा पाहिजे तो हा पूर्ण जाड पाहिजे, म्हणजे जास्त बारीक पण नको आणि जास्त जाड पण नको. कारण काय होतं माहितीये का, त्या ज्यावेळेस खातात त्यावेळेस त्यांच्या श्वसन नलिकेमध्ये ना ही पावडर गेली नाही पाहिजे.
ते पीठ पीठ नाही गेलं पाहिजे.
जर पावडर गेली तर त्यांना स्ट्रोक बसतो.
सर, तुम्ही मग सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काही तुमचं चाऱ्याचं नियोजन आहे ते कशा पद्धतीने आखता?
सकाळी आम्ही उठल्यानंतर एक 7-7:30 वाजता भरडा देतो.
बरोबर.
भरडा झाल्यानंतर 1 ते 2 तास आम्ही त्यांना काही टाकत नाही. नंतर आम्ही त्यांना मुरघास टाकतो एक 9 ते 10 वाजता. तो मुरघास टाकल्यानंतर डायरेक्ट 4 वाजता आम्ही त्यांना हिरवा मेथी घास आहे आपला, तो मेथी घास टाकतो. मेथी घास झाला की नंतर संध्याकाळी 6 वाजता किंवा 7 वाजता आपण त्यांना कोरडा चारा टाकतो. कोरडा चारा टाकला की एक 7:30 किंवा 7:45च्या दरम्यान जास्तीत जास्त, पण 7च. तर पुन्हा एकदा बारडा टाकून त्यांना पाणी वगैरे पाजून आतमध्ये शेडमध्ये घालून देतो. नंतर तिथपासून आमचं काम बंद होऊन
बंद होतं. सर, एक नवीन शेळी पालक जो आहे त्याला एखादा फार्म चालू करायचा आहे तर त्या नवीन शेळी पालकाने कुठल्या ब्रीड पासून सुरुवात करायला पाहिजे, त्याला किती खर्च येऊ शकतोय आणि त्याने नियोजन कसं करायला पाहिजे याविषयी थोडंसं आम्हाला आयडिया द्या.
जातं. सर, ब्रीड असा काही विषय नाही, प्रत्येकाचे आर्थिक परिस्थितीनुसार तो त्याची ब्रीड करू शकतो. परंतु काय आहे की जर कोणती ब्रीड निवडायची म्हटलं तर तिची सरासरी जी किंमत आहे ती 20,000 पासून पुढे, आणि एवढा सर्वसाधारण माणूस खर्च नाही करू शकत.
बरोबर. करू शकत नाही.
मग त्यापेक्षा जी क्रॉस ब्रीड आहे, जिच्यापासून आपण समजा धरतोय की 5-7 हजार रुपयाला आपली एक छोटी पाट भेटून जाते, ती 2-5 महिने जरी सांभाळली तरी ती गाभण होते किंवा लागते, लागवडीसाठी योग्य होऊन जाते आणि तिथून तो व्यवसाय चालू करू शकतो.
पाट भेटतोय. बरोबर. हा, लागवडीसाठी होऊन जाते.
म्हणजे तोपर्यंत त्याला पूर्ण माहिती भेटते. आणि जर धरलं तर 5,000 जरी धरलं तर 10 शेळ्यांना किंवा 10 पाटींना तुमचे 50,000 रुपये लागणार. आणि एक बांबू बल्लीचा जरी तुम्ही शेड बनवायचा ठरला 10 बाय 20चा, जास्तीत जास्त 20,000 रुपये लागेल.
शेड बनवला, बरोबर.
आणि आजूबाजूला कंपाऊंड वगैरे केलं तर 5-7 हजार रुपये तुमचं ते होऊन जातं. तर असं म्हणा की 80,000 रुपयामध्ये एक नवीन शेळी पालक उभा राहू शकतो.
उभा राहू शकतोय.
हो हो,
म्हणजे चारा नियोजन आणि सगळ्या काही गोष्टी बघता 80,000च्या आतमधल्या खर्चात तो उभा होऊ शकतो.
खर्चात तुमचं सर्व नवीन शेळी पालक एक उभा राहू शकतो. मग त्यानंतर तो हळूहळू एकदा शेळी पालन कोणीही असो, तो एकदा चालू झाला की आपोआपच मोठा होणार, याच्यात काही दुमत नाही.
बरोबर, दुमत नाही.
आता हे बघा, ही सर ही शेळी एक एकदम म्हणजे आमच्या फार्मची एकदम क्वालिटी, एकदम मस्त शेळी, 4 नंबर आहे.
<laughs> म्हणजे एकदम पूर्ण उंच बांधायची शेळी.
आणि आता असं हो, आता जर समजा आपण हिला जर बिटल जर कधी क्रॉस केला तर हिच्यापासून जी क्वालिटी येणार आहे ते एकदम मस्त येणार.
हो,
कारण काय होतं माहिती आहे का, आता बिटल सारखी जर शेळी घ्यायला गेलं आपण तर ती जाणार आहे 20 आणि 25 हजार छोटी, आणि मोठी घ्यायला गेलं तर 50,000, आणि एवढा सर्वसाधारण माणूस खर्च नाही करू शकत.
बरोबर. मग तर आपण सरांचं जे फार्मवरती शेळी पालनाचं जे नियोजन बघितलं आणि त्यांनी आपल्याला जी माहिती दिली त्याबद्दल सरांचं धन्यवाद. जर कोणाला शेतकऱ्याला किंवा कोणाला जर तुमच्या फार्मवरती भेट द्यायला यायची असेल तर तुम्ही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जरा प्रेक्षकांना सांगा.
अच्छा, 8369104050 माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही या नंबरवरती फोन करा किंवा तुम्ही गुगलला जर टाकलं तरी तुम्ही फार्मवरती याल आणि आमच्याकडे जे समजा काय आहे ते तुम्ही बघा. आणि आमच्याकडे जे विक्रीसाठी पण असतात तर चॅनलच्या मार्फत जे कोणी येईल त्याला आम्ही <laughs> म्हणजे कंजेक्शन देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू.
हो, बरोबर बरोबर. धन्यवाद सर. आणि जर तुम्हाला जर फार्मला व्हिजिट द्यायची असेल तर सरांना एक कॉल करा. आणि जर तुम्हाला काही खरेदीविषयी किंवा जर तुम्हाला शेळ्यांविषयी जर काही चौकशी करायची असेल तर सरांना तुम्ही कॉल केला तरी काय हरकत नाहीये.
चल, काय अडचण.
सरांनी जी माहिती दिली त्याबद्दल सरांचे आभार. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.